आत्ताच आपल्या भारतामध्ये अठरावी loksabha येथे पार सुद्धा पडली. भाजप असू दे किंवा काँग्रेस असू दे, प्रत्येक जण आपापल्या परीने येथे ताकद लावून लढत होता. त्याच्यामध्ये बहुतेक मत किंवा येथे भाजपाने बहुसंख्य मत घेऊन येथे आपली सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा तो प्लॅन यशस्वी सुद्धा ठरला. परंतु याच्या मागे जर का आपण पाहिलं जर का गेलं तर भाजपा चारशे पारचा आकडा हा चारशे च्या पुढे जाणार असं सांगणार होते, परंतु या सीट काही त्यांच्या पुढे गेल्या सुद्धा नाहीत. दोनशे एक्केचाळीस दोनशे पंचेचाळीस वरती त्यांना समाधान सुद्धा मानावं लागलं. परंतु याच्याच मागे जरी भारताचं पंतप्रधान पद आत्ता सुद्धा नरेंद्र मोदींकडे जरी गेलं जरी असेल तरी सुद्धा या भारताच्या संसदेमध्ये किंवा या पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता किती महत्वाचा असतो यावरती आज आपण भाष्य करणार आहोत. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. विरोधी पक्षनेता हा बनण्यासाठी किंवा विरोधी पक्षनेता असण्यासाठी आणि या सरकारला चाप देण्यासाठी विरोधी पक्षनेत्याची गरज लोकशाही मार्गाने अवलंबता यावी किंवा लोकशाही येथे जिवंत राहावी याच्यासाठी विरोधी पक्षनेत्याची गरज येथे आपल्या संविधानानुसार या भारताला आहेच. परंतु विरोधी पक्षनेता कसा बनतो हे सुद्धा आपण बघूया. पाचशे त्रेचाळीस पैकी दहा टक्के जागा अर्थात पंचावन्न जागा जर का एका पक्षाच्या निवडून जर का आल्या तर त्या पक्षाचा हा विरोधी पक्षनेता बनतो. सोळावी loksabha ज्या वेळेला पार पडली किंवा सतरावी loksabha ज्या वेळेला पार पडली त्याच वेळेला दोन हजार चौदा मध्ये सोळावी लोकसभेला काँग्रेसला फक्त चव्वेचाळीस जागा मिळाल्या. त्याच्यानंतर सतरावी लोकसभेला दोन हजार एकोणीसला काँग्रेसला या बावन्न जागा मिळाल्या. पंचावन्न जागेपर्यंतचा टप्पा किंवा पल्ला सुद्धा विरोधी पक्ष नेता बनण्यासाठी काँग्रेसला मिळवता आला नाही. त्याच्यामुळे अवघ्या तीन जागेंनी विरोधी पक्ष नेता पद हे काँग्रेसचं हुकलं सुद्धा होतं. परंतु आता दोन हजार चोवीस ला लोकशाही मार्गाचा अवलंब करता यावा किंवा लोकशाही पद्धतीने आपण निवडणूक लढवून विरोधी पक्ष नेता व्हावं, जरी आपल्याला पंतप्रधान होता जरी आपल्या पक्षाचा कोणी जरी झाला जरी नाही तरी सुद्धा विरोधी पक्ष नेता हा या संसदेमध्ये महत्वाची जबाबदारी पार पाडत असतो. त्याच्याचमुळे आता दोन हजार चोवीस मध्ये अठराव्या लोकसभेमध्ये राहुल गांधी यांच्या पक्षाला अर्थात काँग्रेसला नव्याण्णव जागा मिळाल्या. अर्थात पंचावन्न जागेपेक्षा जास्त जागा या काँग्रेसला मिळाल्या. त्याच्यामध्ये विशाल पाटील यांनी सुद्धा अपक्ष उमेदवार जे होते त्यांनी सुद्धा काँग्रेसला पाठिंबा दिला. अर्थात शंभर जागा या काँग्रेसच्या झाल्या. जर आता विरोधी पक्षनेता जर का संसदेमध्ये त्याचं कामकाज जर का पाहत जर का असेल तर त्याचं काम काय असतं हे सुद्धा आपण बघूया. विरोधी पक्षनेता हा ज्या आपल्या समोरच्या बाकावरती बसलेला जे काही सरकार आहे यांना त्यांची विकास कामांसाठी जे काही नमुने किंवा ज्या काही याद्या तयार होतील, जी काही कामं बाहेर पडतील त्याच्या कामांमध्ये जर का काही अडथळे जर का असतील किंवा सरकार पैसे खाण्याचं काम जर का करत जर का असेल तर तिथे त्यांना प्रश्न विचारण्याचा किंवा देश हितासाठी लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न हा विरोधी पक्षनेता करत असतो. विरोधी पक्षनेत्याला याच सरकारप्रमाणे अनेक जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या असतात. पंतप्रधान हे जरी भारताचा मुख्य पद जरी असेल तरी सुद्धा विरोधी पक्षनेता त्याची कामगिरी बजावत असताना विरोधी पक्षनेता हा त्याला मिळालेल्या पदानुसार किंवा जर आता काँग्रेसकडून राहुल गांधी जर का विरोधी पक्षनेता जर का झाले, अर्थात होतीलच, परंतु जर का विरोधी पक्षनेता हा विविध समित्यांवरती काम करत असतो, आयोग समिती, मजूर समिती किंवा विविध समित्या, सीबीआय याप्रमाणे अनेक केंद्रीय समित्या ज्या काय असतात, आयोग जे काय असतात त्याच्यावरती तो काम करण्याचा प्रयत्न करत असतो. आतापर्यंत आपल्या देशाचा विकास का झाला नाही, मागच्या पाच वर्षे तुम्ही काय काम केलं याचे सर्व नमुने, चाचण्या आणि पूर्ण अहवाल मागवण्याची किंवा हे सगळं पडताळून पाहण्याची जबाबदारी किंवा अधिकार हे विरोधी पक्षनेत्याला असतात. त्यामुळे विरोधी पक्षनेता हा विकास कामांमध्ये जर का काही अडथळे किंवा विकास कामांच्या जोरावरती जर का काही विचलित प्रकार जर का होत जर का असतील किंवा गोरगरिबांना या लोकशाही मार्गाने कसे न्याय आणि हक्क मिळवून देता येतील याच्यासाठी जर का त्या पक्षाचा नेता तो जर का विरोधी पक्ष नेता जर का बसला जर का असेल आणि जर का त्याच्या मनात जर का भारताचा विकास किंवा या देशाचा विकास लोकशाही पद्धतीने करायचं जर का म्हटलं तर विरोधी पक्ष नेता हा सरकारला धारेवरती धरून किंवा सरकारच्या कामामध्ये अडथळे आणून सुद्धा चांगला विकास करण्याची जबाबदारी किंवा अधिकार हे विरोधी पक्ष नेत्याला असतात. ठामपणे भूमिका मांडणं किंवा आपल्या सहकार्याकडून विविध निवेदन किंवा विविध जे काही विकास कामांचे पैलू असतील हे मांडण्याचा प्रखरपणे अधिकार हा संसदेमध्ये विरोधी पक्षनेत्याला असतो. विरोधी पक्षनेता हा पंतप्रधान असू दे किंवा राष्ट्रपती असू दे किंवा विविध संसदेचे अध्यक्ष किंवा विरोधातले अर्थात विरोधात बसलेले बाकावरचे काही खासदार असू दे, यांना थेटपणे प्रश्न विचारण्याचा किंवा त्याला थेटपणे बोलण्याचा येथे अधिकार प्राप्त झालेला असतो. त्याच्याचमुळे लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता हा खूप महत्वाचा असतो. राहुल गांधी यानंतर विरोधी पक्षनेता झाल्याच्या नंतर त्यांना त्यांचे अधिकार मिळाल्याच्या नंतर या देशाचा विकास ते करू शकतील का? राहुल गांधी एक उत्कृष्ट विरोधी नेता पद भूषवू शकतील का? किंवा विरोधी पक्षनेता म्हणून त्यांची कारकीर्द किंवा आतापर्यंत दहा वर्ष दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत या देशाला विरोधी पक्ष नेता पद नव्हतं किंवा संसदेला मिळालं नव्हतं, ते जर का आता राहुल गांधींकडे जर का गेलं तर राहुल गांधी त्याचा पुरेपूर फायदा करून घेतील का? याविषयी नक्की तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला एक कमेंट करून सांगा. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील.